नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी अवकाली 5067 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव अवकाली 4910 क्विंटल, किमान दर 150 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती सातारा अवकाली 330 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती राहता अवकाली 2868 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1550 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. जुन्नर नारायणगाव अवकाली 38 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये जात आहे चिंचवड कांदा.